नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? बरेत ना?
हो.
चला तर मग आज आपण पाहूया इयत्ता दुसरी विषय गणित पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 15 व 16 वरील घटक स्थानिक किंमत म्हणजे काय? बालमित्रांनो, चला तर मग पाहूयात पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 15 व 16 वरील घटक स्थानिक किंमत म्हणजे काय. ही चित्रे पहा. पहिल्या चित्रामध्ये आपण पाहूयात 30 5 35 ही संख्या दिलेली आहे. 3 दशक दांडे आणि 5 एकक सुटे. 3 दशक 5 एकक, 30 5 35. 35 या संख्येत 3 दशक स्थानी आहे. 3 दशक गठ्ठे सुट्टे केले की 30 एकक मिळतात, म्हणून 35 या संख्येत 3 ची स्थानिक किंमत 30 आहे. 5 एकक स्थानी आहे म्हणून 5 ची स्थानिक किंमत 5 हीच आहे. हे दुसरे चित्र पाहूयात. संख्या दिलेली आहे 50. 5 दशक दांडे 0 एकक म्हणजेच 5 दशक 0 एकक 50. 50 या संख्येत 5 दशक स्थानी आहे. 5 दशक सुट्टे केले की 50 एकक मिळतात, म्हणून 50 या संख्येत 5 ची स्थानिक किंमत 50 आहे. एकक स्थानी 0 आहे. 0ची स्थानिक किंमत 0च आहे. पुढील भाग पाहूयात. खालील संख्या पाहून प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत ओळखा बरं. पहिले चित्र पहा. या चित्रामध्ये 6 सुटे दिलेले आहेत. 6 सुटे म्हणजेच 6 एकक. 6ची स्थानिक किंमत आहे 6. पुढील चित्र पहा. यामध्ये 20 6 26 ही संख्या दिलेली आहे. दशकाच्या घरात 2 दशक माळा दिलेल्या आहेत. या माळा सुट्या केल्यानंतर 20 एकक मिळतील, म्हणून दशक स्थानातील 2ची किंमत आहे 20 आणि एकक स्थानामध्ये 6 सुट्टे आहेत, या 6ची किंमत 6.
पुढील चित्र पाहूयात. यातील हे पहिले चित्र दशकाच्या घरामध्ये 4 गठ्ठे दिलेले आहेत. ते सुटे केले की 40 एकक मिळतात. म्हणून दशकाच्या घरातील 4ची किंमत आहे 40 आणि एककाच्या घरामध्ये 2 सुटे आहेत. या 2ची स्थानिक किंमत आहे फक्त 2. हे चित्र पहा. या चित्रामध्ये दशकाच्या घरात 10च्या 3 नोटा दिलेल्या आहेत, म्हणजेच 3 दशक. या नोटा सुट्या केल्या की 30 एकक मिळतील. म्हणून दशकाच्या घरातील 3ची किंमत आहे 30 आणि एककाच्या घरामध्ये 4 सुटे दिलेले आहेत, त्याची किंमत 4 आणि स्थानिक किंमत ही 4. पुढील भाग पाहूयात. प्रत्येक अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत ओळखा. पहिला अंक पाहूयात. पहिला अंक आहे 18 आणि अधोरेखित केलेली संख्या आहे 1. 1ची स्थानिक किंमत 10 आहे, कारण 1 दशकाच्या घरात आहे. पुढील संख्या दिलेली आहे 20 3 23 आणि 3 या अंकाच्या खाली अधोरेखित केलेलं आहे. 3ची स्थानिक किंमत 3, कारण 3 एककाच्या घरात आहे. पुढील संख्या पाहूयात. संख्या दिलेली आहे 60 5 65 आणि अधोरेखित 5 या अंकाखाली केलेलं आहे. 5ची स्थानिक किंमत 5, कारण 5 एककाच्या घरात आहे. पुढील संख्या आहे 70 2 72 आणि अधोरेखित केलेलं आहे 7 या अंकाच्या खाली. 7ची स्थानिक किंमत 70, कारण 7 दशकाच्या घरात आहे. पुढील संख्या दिलेली आहे 50 आणि 0 या अंकाच्या खाली अधोरेखित केलेलं आहे. 0ची स्थानिक किंमत 0, कारण 0 एककाच्या घरात आहे. 0ची स्थानिक किंमत 0च असते. पुढील अंक दिलेला आहे 40, अधोरेखित केलेला आहे 4 या अंकाच्या खाली. 4ची स्थानिक किंमत आहे 40, कारण 4 दशकाच्या घरात आहे. पुढील संख्या दिलेली आहे 80 8 88 आणि 8 या अंकाखाली अधोरेखित केलेलं आहे. 8ची स्थानिक किंमत आहे 80, कारण 8 दशकाच्या घरात आहे. पुढील अंक तोच दिलेला आहे 80 8 88 आणि 8 या अंकाच्या खाली अधोरेखित केलेला आहे. या 8ची स्थानिक किंमत आहे 8, कारण 8 एककाच्या घरात आहे.
शेवटची संख्या दिलेली आहे 60 1 61 आणि 6 या अंकाच्या खाली अधोरेखित केलेलं आहे. 6ची स्थानिक किंमत आहे 60, कारण 6 दशकाच्या घरात आहे. पुढील भाग पाहूयात. आता खाली दिलेल्या संख्यातील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत लिहा बरं. या दिलेल्या अंकांच्या खाली त्यांच्या स्थानिक किमती लिहूयात. Please subscribe my channel and press bell icon.